नमस्कार, News Tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. सध्या राजकीय वर्तुळात चर्चा आहे ती फक्त लोकसभा निवडणुकीची आणि त्या पार्श्वभूमीवर घडणाऱ्या घडामोडींची. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं भाजपची तयारी पूर्ण झाली आहे, तर इंडिया आघाडीच्या अजूनही बैठका सुरूच आहेत. त्यात भाजपकडून विरोधकांमध्ये फूट पाडत महत्वाचे मोहरे आपल्या पक्षात घेण्यासाठीचे प्रयत्न केले जात आहेत. अजित पवार, नितीश कुमार असे बडे नेते मोदींना पंतप्रधान करण्यासाठी आधीच भाजपसोबत गेले आहेत, पण तरीही भाजपनं अजूनही प्रयत्न सोडलेले नाहीत. म्हणजे भाजपला अजूनही विरोधी पक्षातील महत्वाचे नेते हवे आहेत, कारण भाजपनं यंदा लोकसभेसाठी चारशे पेक्षा अधिक जागा जिंकण्याचं टार्गेट ठेवलं आहे. त्यातच भाजपचे नेते Girish Mahajan यांचं एक वक्तव्य सध्या खूप चर्चेत आहे. ते म्हणजे कोणीही विचार करू शकणार नाहीत असे मोठमोठे राजकीय भूकंप महाराष्ट्रात येत्या काही दिवसात पाहायला मिळतील. आता महाराष्ट्राला राजकीय भूकंप काही नवीन नाही. कधी भल्या पहाटे, कधी दुपारी, तर कधी रात्री असे अनेक राजकीय भूकंप महाराष्ट्राने पाहून झाले. पण महाजन म्हणतात त्याप्रमाणे अजून भूकंप होणार असतील तर मग ते कोणते, या चर्चेला आता उधाण आलं आहे. आपण राजकीय जाणकारांकडून तर्कवितर्क लावले जात आहेत, त्यामुळे याचा आढावा घेणं आणि राजकीय भूकंपाच्या शक्यतेविषयी बोलणं आवश्यक आहे. शिवसेना फुटली, भाजपसोबत आली. राष्ट्रवादी फुटली, भाजपसोबत आली. आता नंबर Congress चा असण्याची शक्यता आहे. Congress च्या बाबतीत एक बरं आहे की Congress पक्ष म्हणून पळवला जाऊ शकत नाही, कारण तो मोठा राजकीय पक्ष आहे. पण पक्षातील नेते मात्र डायरेक्ट भाजपमध्ये जाऊ शकतात आणि तोच प्रयत्न भाजपचा आहे. भाजपला Congress मध्ये मधले महत्वाचे नेते हवे आहेत आणि जे लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं भाजपसाठी फायदेशीर असतील. काही दिवसांपूर्वी Congress चे ज्येष्ठ नेते sushil Kumar shinde यांनीही याबाबत विधान केलं होतं की त्यांना आणि praniti shinde यांना भाजपकडून ऑफर आहे. हे सांगतानाच मी काँग्रेसी आहे आणि भाजपसोबत जाणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं खरं, पण हे स्पष्ट करताना sushil Kumar shinde असंही म्हणाले की praniti shinde स्वतंत्र विचारांच्या आहेत, त्यांच्याबाबत त्या सांगतीलच. म्हणजे praniti shinde या भाजपमध्ये जाणार नाहीत असं sushil Kumar shinde म्हणालेले नाहीत आणि praniti shinde यांनीही यावरचं स्पष्टीकरण दिलेलं नाही. म्हणजे त्यांचा भाजप प्रवेशाची शक्यता अजूनही पूर्णपणे संपलेली नाही आणि अर्थात भाजपचे त्या दृष्टीने प्रयत्नही संपलेले नाहीत, कारण भाजपला सोलापूर लोकसभेसाठी प्रणिती शिंदेच्या रूपानं चांगला प्रबळ उमेदवार हवा आहे आणि त्या आल्या म्हणजे ती सीट हमखास आली असा भाजपचा विचार आहे. त्यामुळे भाजप म्हणतं त्याप्रमाणे राजकीय भूकंपाचं एक केंद्र सोलापूर असू शकतं, दुसरं भूकंपाचं केंद्र सांगली असण्याची शक्यता आहे. सांगलीमध्ये पतंगराव कदम यांचे सुपुत्र Congress चे आमदार vishwajit kadam यांना भाजपमध्ये आणण्याचे प्रयत्न भाजपकडून केले जात आहेत. असंही vishwajit kadam यांचे सासरे बिल्डर अविनाश भोसले यांना अटक झाली आणि त्यांच्या परिवारापर्यंतही ईडीचे वाहन येऊ शकतं, त्यामुळे त्यांनाही भाजप जवळची वाटण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि भाजपलाही कदम यांच्यासारखा सर्वार्थानं ताकदीचा नेता हवाच आहे.
कदम परिवाराची सांगलीमध्ये मोठी ताकद आहे, मोठं संस्थात्मक जाळ आहे. त्यामुळे vishwajit kadam आले तर भाजपची ताकद सांगलीमध्ये वाढेल आणि लोकसभा निवडणूकच नाही तर विधानसभा निवडणुकीतही भाजपला मोठा फायदा होऊ शकतो. यापुढचं भूकंपाचं केंद्र नांदेड असण्याची शक्यता आहे आणि तिथं जर भूकंप झालाच तर महाजन म्हणतात त्याप्रमाणे तो विचारांच्या पलीकडचा आणि मोठा भूकंप असू शकतो. तिथं Congress चे नेते माजी मुख्यमंत्री ashok chavan यांना सोबत घेण्याचा प्रयत्न भाजपचा आहे. यासाठी चव्हाणांना मोठी ऑफर दिली गेल्याचीही चर्चा आहे. चव्हाणही गेल्या अनेक दिवसांपासून Congress मध्ये नाराज असल्याचं म्हटलं जाते, कारण प्रदेशाध्यक्षपद त्यांना हवं होतं ते मिळालं नाही. शिवाय चौकशीचा ससेमिरा त्यांच्या मागे लावण्याची शक्यताही आहे. त्यामुळे याचा विचार करता ते भाजपमध्ये जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि भाजपला तर चव्हाणांसारखा मोठा नेता हवाच आहे, कारण चव्हाण आले तर हिंगोली, नांदेड या दोन जिल्ह्यात तर भाजपची ताकद निर्विवादपणे वाढेलच, किंबहुना भाजपला तिथं प्रबळ विरोधकही शिल्लक राहणार नाही. तसंच चव्हाण यांच्यासोबत त्यांचे राज्यभरातील अनेक समर्थक आमदार तसंच पदाधिकारीही येऊ शकतात. त्यामुळे हा भूकंप मोठा असेल. भूकंपाचं पुढचं केंद्र म्हणजे धुळे असण्याची शक्यता आहे. धुळ्याचे भाजप उमेदवार बदलणार आहे. तिथले विद्यमान खासदार डॉक्टर Subhash bhamre यांना तिकीट नाकारलं जाणार आहे आणि भाजपला गरज आहे योग्य आणि प्रबळ उमेदवाराची. भाजपकडे दुसरा उमेदवार नाहीच आहे असं नाही, पण भाजपला इथे Congress चा नेता उमेदवार म्हणून हवा आहे. तो नेता म्हणजे धुळे ग्रामीणचे Congress चे आमदार कुणाल पाटील. कुणाल पाटील हे माजी मंत्री हरिदल पाटील यांचे पुत्र आहेत. मागील वेळी त्यांनी Congress च्या तिकिटावर लोकसभा निवडणूक लढवली होती. धुळे जिल्ह्यात अमरीश पटेल भाजपमध्ये गेल्यानंतर कुणाल पाटील यांच्यामुळेच Congress चं बळ टिकून आहे. त्यामुळे कुणाल पाटील जर सोबत आले तर तिथंही भाजपला प्रबळ विरोध राहणार नाही आणि हे लोकसभा तसंच विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनंही महत्त्वाचं असेल. आणखीन महत्त्वाचं म्हणजे पुढचं भूकंपाचं केंद्र लातूर असण्याची शक्यता आहे. भाजप तिथं देशमुख गडीवर आपला झेंडा फडकवण्याचा प्रयत्नात आहे. माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचा बालेकिल्ला म्हणजे लातूर. त्यांचे दोन्ही पुत्र अमित देशमुख आणि धीरज देशमुख लातूर शहर आणि ग्रामीणमधून Congress चे आमदार आहेत. देशमुखांना मानणारा मोठा गट लातूर जिल्ह्यात आहे. त्यामुळे लोकसभा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं भाजपला देशमुख बंधू महत्त्वाचे आहेत. हे झालं तर महाजन म्हणतात त्याचप्रमाणे हाही कल्पनेच्या पलीकडचा मोठा भूकंप असेल, कारण देशमुखांमुळे लातूरात आज Congress टिकून आहे आणि विलासराव देशमुख यांच्या काँग्रेसी विचारांचा वारसा देशमुख बंधूंना आहे. असं असताना जर ते भाजपसोबत आले तर Congress ला हादरे देणारा भूकंप असेल हे नक्की. भाजप म्हणून त्यांच्या मागे आहे. याचं आणखी बोलकं उदाहरण म्हणजे देशमुख बंधूंचा आणखी एक बंधू सिने अभिनेते ritesh deshmuk यांना राजकारणात येण्याचा सल्ला देताना devendra fadanvis असं म्हणाले होते की तुम्हाला राजकारणात यायचं असेल तर मला सांगा, कुठून यायचं मी ते सांगतो. म्हणजेच भाजप असे मोठमोठे राजकीय भूकंप महाराष्ट्रात करण्याच्या तयारीत आहे. आता यातले सर्वच भूकंप प्रत्यक्षात होतात की नाही हे बघावं लागेल, किंवा याहीपेक्षा काही मोठा वेगळा म्हणजेच महाजन म्हणतात त्याप्रमाणे कोणी विचारही करू शकणार नाही असा भूकंप होतो आहे का हे पाहण्यासाठी काही काळ थांबावं लागेल.
बघूयात काय होतं ते. सध्या या व्हिडिओमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.